Alpine multispeciality hospital, Chhatrapati Sambhajinagar येथे जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. जगभरात आठ मार्च रोजी जागतिक महिला दिन साजरा केला जातो. या दिवशी विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांचा सत्कार केला जातो, त्यांच्या कार्याचा गौरव केला जातो. तसेच तमाम महिला वर्गाला त्यांच्या स्वातंत्र्याची जाणीव होण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय महिला दिन हा दरवर्षी आठ मार्च रोजी साजरा केला जाणारा एक दिवस आहे. हा दिवस लिंग समानता, पुनरुत्पादक हक्क आणि महिलांवरील हिंसा आणि अत्याचार यांसारख्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करतो. महिलांच्या हक्क चळवळीतील केंद्रबिंदू म्हणून हा दिवस पाळला जातो. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून alpaine मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे doctor संतोष शेळके सर व doctor Archana Rajput, doctor Aslam Shaikh, doctor Komal Raut, doctor Rakhi Jain, doctor Ishwar Nagane व हॉस्पिटलमधील nursing स्टाफ च्या वतीने केक कट करून जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित हॉस्पिटलमधील कर्मचारी विनोद पाटील, हेमंत.